नमस्कार मंडळी, खाद्यरुचीमध्ये तुमचं मनापासून स्वागत. आज आपण अगदी कोकणात सुकट फ्राय कशी करतात त्या पद्धतीने सुकट फ्राय करणार आहोत. तांदळाच्या भाकरीसोबत अप्रतिम लागते. चला तर मग जास्त वेळ न घालवता रेसिपी सुरू करूया. त्यासाठी इथे मी सुकी सुकट घेतलेली आहे, तुम्ही जवळासुद्धा म्हणू शकता. पहिल्यांदा चाळवून घ्यायची, त्यामध्ये काही काडी कचरा असेल तो स्वच्छ करून घ्यायचा आहे. त्यानंतर दोन तीन पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता एकदम बारीक जवळा इथे मी घेतलेला आहे, स्वच्छ धुवून घेतलेला आहे. आता एका कढईमध्ये तेल घालायचं आहे, जास्त तेल नाही घालायचं, दोन चमचे तेल घालायचं आहे. त्यामध्ये एक मोठा बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे आणि छान असा परतून घ्यायचा आहे. एक अर्धा मिनटं आपण छान असा परतून घ्यायचा आहे. त्यामध्ये आपण बारीक चिरलेली हिरवी मिरची घालणार आहोत. हिरवी मिरची घातली की चवसुद्धा छान लागते आणि थोडीशी दाताखाली हिरवी मिरची आली की चवीला खूप छान अशी लागते, त्यामुळं हिरवी मिरची तुम्ही आवर्जून घाला. हिरवी मिरचीसुद्धा छान परतली, त्यामध्ये थोडंसं हिंग घालूया, हळद घालूया आणि तीसुद्धा छान अशी मिक्स करून घेऊया. हे बघा, हिंग हळद छान असा खमंग सुवास येतो हिंग हळद घातल्यामुळे. आता हळद छान परतून झालेली आहे. आता त्यामध्ये काय करायचं आहे, एक मोठा बारीक चिरलेला टोमॅटो घालायचा आहे, तो सुद्धा नरम होईपर्यंत छान असा परतून घ्यायचा आहे. गरमागरम तांदळाची भाकरी आणि सुकट फ्राय असेल ना तर आणखीन काहीच नको बरं का, एक नाही दोन भाकरी खाल तुम्ही. टोमॅटो छान परतून झाल्यानंतर त्यामध्ये घरातलं लाल तिखट घालायचे, थोडीशी काश्मीरी लाल तिखट घातलेला आहे रंग छान यावा म्हणून, आणि चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि हे मसाले छान असे परतून घ्यायचे आहेत. मसाला छान परतून घेतला की आपली सुकट फ्राय आहे ती चवीला खूप छान अशी होते. हे बघा, छान मसाला परतून झालेला आहे मस्तच. आता त्यामध्ये आपण धुवून घेतलेली सुकट घालायची आहे. तुम्ही बघू शकता टोमॅटोसुद्धा छान असा मेल्ट झालेला आहे. आता धुवून घेतलेली सुकट घालूया आणि तीसुद्धा छान अशी परतून घ्यायची आहे. अगदी झटपट रेसिपी आहे. तुम्ही जर कोकणात गेलात किंवा रायगड साईडला गेलात तर तिथे आठवड्यातून एकदा तरी ही रेसिपी प्रत्येक घरात केली जाते. आता धुतलेली सुकट छान अशी तीन चार मिनटं परतून घ्यायची आहे. हे बघा, छान अशी सुकट आहे ते तीन ते चार मिनटं तेलावर परतून घ्यायची आहे. आता ही सुकी सुकट आहे, तुम्ही बघू शकता किती बारीक आहे, त्यामुळे हिला शिजायला फारसा वेळ लागत नाही. हे बघा, छान अशी आपण परतून घेतोय. हे बघा, मस्त परतून घेऊया. आणि आता परतल्यानंतर आपण झाकण ठेवून दोन ते तीन मिनिटाची वाफ आणणार आहोत. ह्यामध्ये आपण पाणी अजिबात घालणार नाही, कारण की आपण ही फ्राय सुकट करतोय, त्यामुळे आपल्याला पाण्याचा वापर अजिबात करायचा नाही. आपण जो टोमॅटो घातलेला आहे त्यामध्येच ही सुकट आहे ती छान अशी शिजली जाते. आता काय करूया, झाकण ठेवूया आणि दोन ते तीन मिनिटं वाफ आणूया.
दोन ते तीन मिनटं झालेली आहेत, आपण बघूया. मस्त वाफ आलेली आहे, तुम्ही बघू शकता. जवळजवळ आपली ही सुकट आहे ती छान अशी शिजलेली आहे मस्तच. आणि अगदी ताजी मला ही सुकट मिळालेली आहे. बरं, ही ताजी सुकट मिळते तेव्हा घेऊन ठेवायची आणि फ्रीजमध्ये प्लास्टिकच्या बरणीत भरून ठेवायची, अजिबात पिवळी पडत नाही बरं का. आता ह्यामध्ये आपण बारीक चिरलेली कांद्याची पात घालणार आहोत आणि इथे मला गाभोळी चिंच भेटलेली आहे तीसुद्धा घालूया. जर गाभोळी चिंच नसेल तर तुम्ही आमसूल घातलात तरीसुद्धा चालेल किंवा कधी कधी कैरीच्या सीझनमध्ये कैरी घातली तरीसुद्धा चालेल, पण थोडंसं आंबटसर हवंच. हे बघा, पुन्हा छान असं परतून घेऊया मस्तच. आता फक्त एक मिनिट आपण झाकण ठेवणार आहोत, कारण आपण चिंच घातलेली आहे ती शिजण्यासाठी. गाभोळी चिंच आहे त्यामुळे शिजण्यासाठी फार वेळ लागणार नाही. फक्त एक मिनिट झाकण ठेवूया. मस्तच छान वाफ आलेली आहे, तुम्ही बघू शकता. मस्त आपली सुकट फ्राय तयार झालेली आहे. तुम्हाला सांगतानाच माझ्या तोंडाला पाणी सुटलेलं आहे. चिंचसुद्धा छान शिजलेली आहे. आता वरून फक्त कोथिंबीर घालायची, गरमागरम तांदळाची भाकरी करायची किंवा ज्वारीची भाकरी करायची आणि खायला घ्यायची. माझ्या रेसिपी जर तुम्हाला आवडत असतील तर नक्की चॅनलला जाऊन बघा, सबस्क्राईब करा, तुमच्या कमेंट्स मला नक्की कळवा किंवा माझी सांगण्याची पद्धत कशी वाटते नक्की सांगा. पुन्हा भेटूया, धन्यवाद.